जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण dream eleven team कशी लावायची हे जे तुम्हाला माहीत नाही, हे जे तुम्हाला पूर्ण व्हिडिओमार्फत जे तुम्हाला समजणार आहे. जर तुम्ही चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, जे आपण आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, dream eleven आपण टीम कशी लावायची, आता सध्याला जर तुम्ही बघा गेला, आता सध्याला इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P L आपला चालू झालेला आहे. यावरती आपण dream eleven आपण टीम लावून पैसे जिंकू शकतो. पैसे तुम्ही लावून जिंकू शकता किंवा फ्रीमध्ये पण लावू शकता. मी तुम्हाला सिम्पली दाखवणार आहे की टीम आपण कशी लावायची म्हणून जे तुम्हाला मी आता या व्हिडिओमार्फत जे तुम्हाला पूर्णपणे सा-, सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला पण जराही न होता म्हणजे आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा जे तुम्ही इथं dream eleven ॲप जे डाउनलोड करून जे तुमच्या पॅन नंबरवर सगळं व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. माझं सगळं व्हेरिफिकेशन झालेलं आहे. इथून जे मी तुम्हाला ओपन करून डायरेक्ट जे तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. तर पहिल्यांदा जे मी ते dream eleven ॲप जे इथं ओपन करून घेतो. dream eleven ॲप केल्यानंतर इथून जे तुम्ही बघू शकता, इथून जे तुमचा असा जे तुमचा होम पेज तुम्हाला बघायला मिळेल. आणि इथं जे तुमचा म्हणजे आज कोणते मॅच आहे ते इथं तुम्हाला वरच बघायला मिळेल. इथं इंडियन टी ट्वेंटी ही सगळे जे ऑल ओव्हर सगळे भारतातले प्रीमियर लीग वगैरे सगळे जे इथे तुम्हाला बघायला मिळतात. तर इथं आज जे मॅच आहे मित्रांनो, कोलकाता आणि हैदराबादची मित्रांनो आजची मॅच आहे, तुम्ही इथं बघू शकता. Kolkata versus S R H म्हणजे मित्रांनो टुडे साडेसात पी एम म्हणजे संध्याकाळी साडेसातला जे आपल्या इथं मॅच आहे. इथून जे तुम्ही आता मी ही जे तुम्हाला इथं म्हणजे टीम क्रिएट करून जे तुम्हाला सांगणार आहे की अशा अशा प्रकारचे आपण टीम क्रिएट करू शकतो. म्हणजे आता सिम्पली इथून जे तुम्ही याच्यावर क्लिक करून जे तुम्हाला दाखवतो, सिम्पली अर्थात क्लिक केलेला नाही. जर तुम्ही साधी जर टीम जर क्रिएट करतो म्हणाल तर तुम्ही इथून इथून कॉन्टॅक्ट आणि इथं क्रिएट टीम म्हणून इथून इथं खाली तुम्हाला बघायला मिळेल. सिम्पली इथून जे तुम्ही क्रिएट टीमवरती पण क्लिक करू शकता किंवा इथून टीम्सवरून पण जे तुम्ही क्लिक करू शकता. तर मी इथं क्रिएट टीमवरती तर म्हणजे ते जे मी इथं क्लिक करून घेतो. ते क्लिक केल्यानंतर इथून जे तुमचे जे सगळे ऑल ओव्हर सगळेच मित्रांनो जे तुम्हाला प्लेअर तर तुम्हाला बघायला मिळणार आहे. ऑल ओव्हर सगळेच जे आता कोलकातामध्ये आणि हैदराबादचे प्लेअर ऑल ओव्हर सगळे जे तुम्हाला इथं प्लेअर तुम्हाला बघायला मिळणार. बॅट्समॅन, ऑलराऊंडर, बॉलर मित्रांनो अशा प्रकारचे विकेट किपर सगळे पूर्णपणे जे तुम्हाला दोन्ही टीममधले जे तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत प्लेअर. इथून जे तुम्ही एक आणि एक जे तुम्हाला प्लेअर सिलेक्ट करून घ्यायचं, तर ते एक आणि एक जे तुम्हाला प्लेअर इथं सिलेक्ट करून दाखवतो की आता जे ते विकेट किपर म्हणजे तुम्ही बघू शकता इथं ते विकेट किपर मित्रांनो ऑल ओव्हर सगळे इथे विकेट किपर आहेत. जर तुम्ही बॅट्समॅनवरती क्लिक केला तर इथून जे तुम्हाला पूर्णपणे जे तुम्हाला इथं बॅट्समॅन जे तुम्हाला बघायला मिळणार. हे जे मित्रांनो सगळे जे इथं आपल्याला बॅट्समॅन आहे इथून जे मी सगळं सिलेक्ट करू शकतो जे मला वाटतं ते. तर मी ते तुमच्यासाठी जे आता एक एक टीम क्रिएट करून जे तुम्हाला मी दाखवतो.
तर मित्रांनो बघू शकता मी आता इथे जे तर बघू शकता इथं अकरा प्लेअर म्हणजे ऑल ओव्हर अकरा मी प्लेअर जे इथं सिलेक्ट केले आहेत, म्हणजे दोन्ही टीममधून जे मी अकरा प्लेअर सिलेक्ट केले आहेत. तुम्ही बघू शकता आता इथून जे मला कोणते प्लेअर घेता येत नाही, कारण मी अकरा प्लेअर इथे सिलेक्ट करून घेतले आहेत. हे सिलेक्ट केल्यानंतर इथून जे तुम्ही नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही लाईनअप जर तुम्ही बघू शकता म्हणजे कोणता प्लेअर किती नंबर येणार आहे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही इथून जे पाच लाईनअपवरती तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. तर क्लिक करून जे तुम्हाला एकदा दाखवतो. आता मित्रांनो हे पाच लाईनअप आहे म्हणजे कोणता प्लेअर कितव्या नंबरला खेळा येतो ऑल ओव्हर जे तुम्हाला इथं दिसते. म्हणजे इथून जे तुम्ही इथून जे तुम्ही इथून पण जे तुम्ही सिलेक्ट करू शकताय. ऑल ओव्हर मी त्या बाजूने तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही इथून पण सिलेक्ट करू शकताय. तर मी बॅक येतो, बॅक नाही सिम्पली इथून जे तुम्ही नेक्स्टवरती तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो नेक्स्टवरती मी ते क्लिक केला, इथून जे तुम्हाला कॅप्टन आणि व्हाईस कॅप्टन इथे तुम्हाला निवडावं लागतं. तर तुम्ही कॅप्टन केला तर मित्रांनो तुम्हाला डबल पॉईंट मिळणार आहे. जर व्हाईस कॅप्टन केलं तर वन म्हणजे तुम्हाला वन पॉईंट फाय टिक्सने जे तुम्हाला पॉईंट वाढणार आहेत. तर इथून जे तुम्ही कॅप्टन आणि व्हाईस कॅप्टन तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्यायचं कोणता पण प्लेअर जो तुम्हाला वाटतो की आज प्लेअर जास्त खेळणार आहे तो तुम्ही प्लेअर इथून जे तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं. तर मी इथं सिलेक्ट करून घेतो. तर मित्रांनो इथं बत्तीस टक्के दाखवते, म्हणजे जास्त लोकांनी या या माणसं हेडला जे मित्रांनो कप्तान केले म्हणजे इथं जास्त पर्सेंटेज आपल्याला बघायला मिळत आहे. तुम्ही तुमच्या मनानुसार तुम्ही कोणाला पण जे इथं प्लेअर बनवू शकता. इथं व्हाईस कप्तान मित्रांनो सुनील नारायणला जास्त लोकांनी केले म्हणजे इथं एकोणीस टक्के जे आपल्याला इथं इथून जे आपल्याला दिसत आहे. म्हणजे तुम्ही जे तुम्हाला वाटते प्लेअर आज जास्त खेळते त्या प्लेअरला जे तुम्ही कप्तान करून घ्यायचं. मी पण आता जिथं हेडला कप्तान व्हाईस कप्तान सुनील नारायण जे जे मी सिलेक्ट करून घेतो. तुम्हाला जो प्लेअर वाटतो की तो प्लेअर आज जास्त खेळतो तुम्ही त्या प्लेअरला जे तुम्ही त्याला कप्तान करून घ्यायचं आहे. तर मी या प्लेअरला जे कप्तान करून घेतलेलं आहे, तुम्ही जे तुम्हाला प्लेअर वाटतो खेळतो तुम्ही त्या प्लेअरला तुम्ही कप्तान करू शकताय. तर तुम्ही हा हा आपली टीम कशी झाली इथून बघण्यासाठी इथून सिम्पली तुम्ही या प्लेअरवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी क्लिक करून तुम्हाला एकदा दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता मी आता विकेट किपर दोन घेतलेत आणि बॅटर दोन घेतले, ऑलराऊंडर तीन आणि बॉलर चार. मित्रांनो अशा प्रकारचे मी अशा प्रकारचे माझी टीम घेतलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो मी अशा प्रकारचे टोटल अकरा अकरा प्लेअर घेतले. बघू शकता इथं के के आरचे, इथं बघू शकता मित्रांनो इथं के के आरचे पाच आणि हैदराबादचे सहा प्लेअर टोटल घेतले. टोटल म्हणजे अकरा प्लेअर मी इथे घेतलेले आहेत. हे जर प्लेअर जर माझे सगळे जर खेळले आणि पॉईंट जर माझे एक्स्ट्रा झाले म्हणजे सर्वात जास्त जर माझे प्लेअर झाले ते मला तीन करोड प्लस काहीतरी मित्रांनो पैसे मिळतात. जर तुम्ही तुमच्या हिशोबावर जे तुम्ही लावू शकता, जर तुम्हाला वाटलं तर तुमच्याकडे पैसे तर मग तुम्ही तुमच्या जिद्दीवर जे तुम्ही लावू शकता. ठीक आहे, इथून जे मी तुम्हाला सगळं ऑल ओव्हर सगळं क्लिअर पण सांगितलं. इथून जे मी इथं इथून सिम्पली बॅक येतो.
तर मित्रांनो बॅक आल्यानंतर इथून जे तुम्ही खाली सिम्पली सेव्हवरती इथं क्लिक करून घ्यायचं, म्हणजे तुमची ही टीम जे मित्रांनो पूर्णपणे सेव्ह होईल. तर इथून जे मी सेव्ह करून घेतो. मित्रांनो मी आता इथं बघू शकता वर जे इथं माझी टीम जे इथं सेव्ह झालेली आहे. आता बघू शकता मित्रांनो इथं टीम्सवरती मित्रांनो बघू शकता एक आता माझी टीम इथे क्रिएट झालेली आहे. सिम्पली त्या टीमवरती मी क्लिक करून घेतो. तर टीमवरती क्लिक केल्यानंतर इथून जे तुम्ही वरती ह्यातलं ते एक मिनिट मित्रांनो ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. ह्यातलं जर तुमचा एक प्लेअर जर खेळला नाही तर तुम्ही बॅकअपला जे मित्रांनो चार प्लेअर ॲड करून घ्यायचे. म्हणजे जर तुम्ही आता आपल्या प्लेअरमध्ये आपण आपली जर ते आपण कोणती पण जर आता खेळ खेळाल तर राखीवला मित्रांनो तीन इथं प्लेअर असतात, तर इथून पण तर राखीवला मित्रांनो चार प्लेअर आपल्याला ठेवायचे आहेत. तर इथून मी तुम्हाला दाखवतो कुठून ठेवतात ते. तुम्ही बघू शकता मित्रांनो add four backups in team, म्हणजे राखीव मित्रांनो चार प्लेअर तुम्ही ठेवायचे. यातून जर कोणता पण जर प्लेअर जर बाहेर गेला अचानक तर ते ह्यातला एक प्लेअर मित्रांनो ह्या टीममध्ये आपला ॲड होतो. इथून जे ॲड बॅकअपवरती क्लिक करून घेतो. इथून जे मी चार सिलेक्ट करून घेतो, तुम्ही पण मित्रांनो चार सिलेक्ट करून घ्यायचे. तरी सेव्ह करून टाकलेलं आहे. तर बघू शकता इथे मित्रांनो चार प्लेअर माझे बघू शकता इथं चार बॅकअप्स ॲड मित्रांनो इथं आलेला आहे. इथून जे तुम्ही पण इथून जे चार बॅकअप्स ॲड करू शकता. बॅकअप केल्याने काय होतं की जर ह्या आता आपण जो हा जो टीम लावलेला आहे टीममधले जर कोणताही जर प्लेअर जर बाहेर गेला अचानकपणे, जर व्यंकटेश अय्यर जर बाहेर गेला कुठल्या जर दुखापतीमुळे, हा बाहेर जर मित्रांनो बॅकअपमध्ये आपण जे चार प्लेअर ॲड केला तिथून जे त्यातला एक प्लेअर मित्रांनो इथं ॲटोमॅटिक ॲड होतो आणि आपले पॉईंट पण त्याचे पण तो तो जर खेळला तर त्याचे पण आपल्याला एक्स्ट्रा भेटतात आणि ह्याचे पण पॉईंट जे आपल्याला एक्स्ट्रा भेटतात. यामुळे मित्रांनो आपले बॅकअपचे प्लेअर ॲड करावे लागतात. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जे टीम लावू शकतो. जर तुम्ही ही जी टीम जर पैशांनी जर लावायचं म्हटलं तर सिम्पली इथून जे तुम्हाला कंटेंट्सवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर इथं कंटेंटवरती क्लिक करून घ्यायचं. माय कंटेंट्स जर तुम्ही कंटेंटमध्ये इथं जर जॉईन केलं तर तुम्हाला सिम्पली माय कंटेंट तुम्हाला बघायला मिळतं. तर मी त्याचे तुम्हाला फ्रीमध्ये तुम्हाला जॉईन करून दाखवतो. खाली जर आलं तर मित्रांनो बघू शकता इथे के के S S R click करून घेतलेलं आहे. तुमच्या जर आता बघू शकता इथं वर माझ्या अकाउंटवर मित्रांनो झिरो पैसे आहेत, कारण मी पैसे लावून जे सपवले आहेत म्हणजे माझ्या अकाउंटवरती झिरो बॅलन्स आहे. तुम्ही बघू शकता. तर इथून जे मी खाली येतो बघू शकता मित्रांनो ते एकोणपन्नास रुपयेच पण आहे, पण एवढे मित्रांनो लावायचं नाही. जर तुमच्याकडे पैसे असेल तर तुम्ही तुमच्या जिद्दीवरती तुम्ही लावू शकताय. तर इथून जे मी खाली येतो आणि फ्री कंटेंट म्हणजे तुम्हाला जॉईन करून दाखवतो. तर मित्रांनो फ्रीवाले इथं बघू शकता इथं प्रॅक्टिस कंटेंट्स म्हणजे तुम्हाला बघायला मिळतं. सिम्पली इथं फ्रीमध्ये मी जॉईन करून घेतो, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथून जे तुम्हाला जॉईन कंटेंटवरती तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो ते जॉईनवरती मी क्लिक करून घेतले. तर मित्रांनो बघू शकता सिम्पली तुम्ही जॉईन करून घेतलेला आहे आणि आता माय कंटेंट्सवरती मित्रांनो सिम्पली इथं आलेला आहे. ही जी माझी एक टीम, ठीक आहे. तर मित्रांनो इथून जे माय कंटेंट्सवरती क्लिक करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो आता आता सध्याला जे मी प्रॅक्टिस कंटेंट्सचे जॉईन केली ती इथे सिम्पली इथं आपल्याला बघायला मिळत आहे तर माय कंटेंट्सवरती. तर तुम्ही मित्रांनो तुम्ही पण जर पैसे वगैरे लावता तर तुमची टीम जे तुम्ही पैसे लावताय ते इथं तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही तुमच्या जिद्दीवरती जे तुम्ही तुम्ही पैसे लावून लावू शकता.
तर मित्रांनो, फक्त या व्हिडिओमध्ये हेच सांगायचं होतं की आपण अशा प्रकारे टीम कशी तयार करायची हे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये या व्हिडिओमार्फत जे तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट सांगा आणि टीम आपली कशी वाटली तीही मला कमेंट सांगा. तुम्ही कोणत्या टीमची मॅच लावता ही मला कमेंट सांगा. तर चला मित्रांनो, जर व्हिडिओमध्ये तुम्हाला काय शंका वगैरे वाटली तर ते मला कमेंट सांगा. जर तुम्हाला काय शंका जर वाटली तर तुम्हाला मेसेज पण मला करू शकताय. तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझं Instagram हँडल संपले, तुम्ही Instagramवरती पण मला विचारू शकताय. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.